तर मित्रांनो, आता आमची दिंडी निघणार आहे थोड्या वेळात, सासवडची जेजुरीला जाणार आहे. तुम्ही नक्कीच बघा ब्लॉग पूर्ण आमचा. तर मित्रांनो, आता इथं आम्ही थांबलेलो आहे नाश्ता करायला. तर मित्रांनो, आमचा नाश्ता आलेला आहे, बघू शकता तुम्ही. हे आमची गँग आहे.
तर मित्रांनो, आता आमची दिंडी पोहोचलेली आहे. आता आम्ही चाललेलो आहे सगळी पोरा दर्शन घ्यायला. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहे पायथ्याशी, बघू शकता तुम्ही. जेजुरीला आलो आम्ही.
हरवलेले आहेत, कोणाला सापडल्यास आढळल्यास कृपया मंदिराच्या ऑफिसशी संपर्क साधा. राजू केसरकर राहणार.
तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहे वरती.